आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया 7च्या 70 बातम्यांमधून. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यानं कोकणात पुढील 2 ते 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी रेड अलर्ट. पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील घाट परिसरात आज अतिवृष्टीचा इशारा. तिन्ही घाट परिसरासाठी रेड अलर्ट जारी. तर विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. मुंबई, ठाणे आणि पालघरला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. काही ठिकाणी 100 मिलीमीटरहून अधिक पावसाचा अंदाज. खबरदारी म्हणून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज. मुंबईच्या धरण क्षेत्रात जोरदार पावसाची हजेरी. मुंबईला पाणी पुरवठा करणारी 5ही धरणं तुडुंब भरली आहेत. शहापूर तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तानसा धरण ओव्हरफ्लो झाले. धरणाचे 2 दरवाजे उघडले. 2210 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा. शहापूरमधील भातसा धरण 86% भरलं. धरणाचे 2 दरवाजे उघडलेत. धरणातून 1200 क्युसेक वेगानं विसर्ग. गडचिरोलीच्या दक्षिण भागात मुसळधार पावसाची हजेरी. लक्ष्मण नाल्याला पूर आलाय. जोरदार पावसामुळे अहेरी आणि आल्लापल्ली राज्यमार्ग बंद. पुढील 24 तासात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात धुवाधार पावसाची शक्यता आहे. आज मुंबईतील पावसाची तीव्रता वाढणार. पुण्याच्या खडकवासला धरण परिसरात रिमझिम पाऊस. पुणेकरांची पर्यटनासाठी गर्दी. धरण 70% भरलं. पावसाचा गारवा आणि धरणाचं सौंदर्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. भंडाऱ्यात सर्वदूर पावसाची हजेरी. उर्वरित भागातील भात पिकांच्या लागवडीचा जोर वाढणार. शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त. गडचिरोलीच्या कोलामपल्लीतील गोमणीतील ग्रामसेवकाची कार पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. तर ग्रामसेवक हे एका झाडावर चढून बसल्यानं थोडक्यात बचावले. गर्भवती महिलेला झोळी करून रुग्णालयात नेण्याची वेळ आली. शहापूर तालुक्यातील वांद्रे ग्रामपंचायत हद्दीमधील भवरपाडा परिसरातील ही घटना आहे. एसटी महामंडळाचा अजब निर्णय. गणेशोत्सवाच्या तोंडावर एकेरी ग्रुप बुकिंगवर 30% भाडेवाढ. परतीच्या प्रवासात एसटी बस रिकामी येत असल्याचं कारण पुढे करण्यात येत आहे. गणेश चतुर्थीनिमित्त मध्य रेल्वेकडून विशेष ट्रेन्स आता चालवल्या जाणार आहेत. मध्य रेल्वेच्या 250 तर पश्चिम रेल्वेच्या 44 विशेष फेऱ्या असतील. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या मूर्तींचं समुद्रात विसर्जन करणार. राज्य शासनाचं मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र.
पीओपी मूर्ती प्रकरणी उच्च न्यायालयात आज पुन्हा सुनावणी. 7 ते 8 फुटांच्या मूर्तीचं कृत्रिम तलावात विसर्जन बंधनकारक होऊ शकतं का? काल कोर्टाकडून विचारणा. कोकण रेल्वे मार्गावर कर्नाटकातील असनोटी आणि गोव्यातील लोलीम रेल्वे स्थानकांदरम्यान आज सकाळी 10:15 ते दुपारी 1:50 ब्लॉक असेल. अनेक गाड्या त्यामुळे विलंबानं धावतील. मेट्रो 3 मार्गिकेला प्रवासी कमी म्हणून MMRCचा एक नवा निर्णय. 26 मेट्रो स्थानकांवर खासगी ॲपवर आधारित फीडर बस सेवा सुरू होणार. प्रवास आणखी सोयीचा करण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. नागपूर मेट्रोचा 10 कोटी प्रवाशांचा टप्पा पार पडला. 2017 पासून सुरू झालेल्या सेवेला 6.5 वर्षात मोठं यश मिळालंय. लवकरच दुसरा टप्पाही आता सुरू होणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी. तुळजाभवानी मंदिरात 25 जुलैपासून आता भाविकांना लाडू प्रसाद मिळतील. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन या पार्श्वभूमीवर ग्राहक विभागातर्फे जवळपास 3 लाख टन कांदा खरेदी करण्यात येणार, जयकुमार रावल यांची माहिती. गुजरात आणि महाराष्ट्राच्या मच्छीमारांनी मंत्री नितेश राणेंची भेट घेतली आहे. मासेमारी बंदीचा कालावधी 15 ऑगस्टपर्यंत वाढवण्याची मागणी होतीये. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेणार, नितेश राणेंचं आश्वासन. निवडणूक आयोग म्हणजे मोदी आणि शहांची विंचवांची शेती. दैनिक सामनातून निवडणूक आयोगावर टीकेची झोड. लोकशाहीची केविलवाणी अवस्था निवडणूक आयोगामुळेच सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला दंडित करावं, सामनातून मागणी. लातूरमध्ये आज छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांची पत्रकार परिषद. Suraj Chavan यांनी केलेल्या मारहाणीनंतर आंदोलनाच्या पुढील टप्प्यावर चर्चा होणार. manikrao kokate यांच्या व्हिडिओ प्रकरणी विधिमंडळ आता ॲक्शन मोडवर. अधिकाऱ्यांनी सभागृहाची रेकी केली. गॅलरीतून रेकॉर्डिंग झाल्याचा संशय आहे. तपासानंतर कारवाईची देखील शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कृषी मंत्री manikrao kokate पुढील आठवड्यात भेटण्याची शक्यता. कोकाटेंना अजित पवारांचा फोन आल्याची देखील माहिती, तर काम सुरू ठेवण्याच्या सूचना दिल्याची सूत्रांची माहिती. वादग्रस्त विधान कृषी मंत्री manikrao कोकाटेंना आता भोवण्याची शक्यता आहे. कोकाटेंकडचं कृषी खातं काढून अन्य कुणाकडे तरी देण्याचा विचार Ajit Pawar आणि सुनील तटकरे याबाबत काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या विचारात सूत्रांची माहिती. कृषी मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांच्या आडून सरकार शेतकऱ्यांना फसवतंय, भास्कर जाधव यांचं टीकास्त्र. तर कोकाटेंना मंत्रिपद नकोसं झाल्याची भास्कर जाधवांची टीका. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांग मानधनासह अनेक मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन. अमरावतीमध्ये बँक मॅनेजरला बच्चू कडूंची फोनवरून धमकी. शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली कराल तर तिथेच ठोकणार अशी धमकी.
सांगली जिल्ह्यात जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या तरुण कंत्राटदारानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. राज्य सरकारकडून वेळेत बिल मिळत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याचा आरोप होतोय. जलजीवन मिशनचं बिल न मिळाल्यानं कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली आहे. 1.40 कोटी रुपयांची थकबाकी, आर्थिक तणावामुळे घेतलं टोकाचं पाऊल. एक्सपोस्ट करत जितेंद्र आव्हाडांचा सरकारवर हल्लाबोल. हर्षल पाटील आत्महत्या प्रकरणी जयंत पाटलांचा सरकारवर हल्लाबोल. जलजीवन मिशनचं बिल न मिळाल्यानं त्याने आत्महत्या केली. थकीत बिलं आणि भ्रष्टाचारामुळे उद्रेकाची भीती. एकनाथ खडसेंचा गिरीश महाजनांवर पुन्हा एकदा हल्लाबोल. माझ्या नाही महाजनांच्या संपत्तीची चौकशी व्हावी. हनी ट्रॅप प्रकरणातही गंभीर आरोप. मनसेची मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मनसेची आता तयारी सुरू आहे. 80 ते 85 प्रभागांवर मनसेचं विशेष लक्ष. बाळा नांदगावकर यांच्या नेतृत्वाखाली 200 जणांची टीम सक्रिय. पुणे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला अद्याप 1.5 वर्ष बाकी आहे. मात्र त्याआधीच जयंत तासगावकर, मंगेश चिवटे, विजयसिंग माने, दत्तात्रय सावंत निवडणुकीच्या तयारीत. महायुतीत उमेदवारीवर सस्पेन्स कायम. मराठा आरक्षण मोर्चा प्रकरणात आमदार सुरेश धस आणि सहकाऱ्यांची निर्दोष मुक्तता. कोविड काळातील गुन्ह्यात बीड न्यायालयाचा धसांना दिलासा. उपमुख्यमंत्री eknath Shinde आज पंढरपूर दौऱ्यावर आहेत. केशवराज मंदिरात शिंदेंना आज संत नामदेव महाराज पुरस्कार प्रदान केला जाईल. उपमुख्यमंत्री eknath Shinde आज दिल्लीला जाणार. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीत स्पेशल मराठी सेंटरच्या उद्घाटनाला ते उपस्थिती लावतील. मंत्री छगन भुजबळ यांचा पुणे दौरा सकाळी 9 वाजता भिडेवाडा आणि 10 वाजता फुलेवाड्याची ते पाहणी करणार. पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शन रांगेत पैसे घेतल्याच्या आरोपांमुळे व्यवस्थापक मनोज श्रोत्री सक्तीच्या रजेवर. गोशाळेतील वासरू मृत्यू प्रकरणीही चौकशी सुरू. एबीपी माझाचा हा इम्पॅक्ट आहे. नांदेडमधील बस स्थानकात लघुशंकेसाठी 5 रुपये आकारणाऱ्या शौचालय चालकाला मराठी एका माणसानं जाब विचारला. मात्र शौचालय चालकाचा मराठी बोलण्यास नकार. मनसेकडून नंतर त्या चालकाला चोप देण्यात आला. ठाण्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडून तरुणावर तलवारीनं वार. पार्किंगच्या वादातून मारहाण झाल्याची माहिती आहे. जखमी तरुणावर आता उपचार सुरू आहेत. वाहतूक पोलीस आणि वाहन चालकामध्ये हाणामारी. भिवंडीतील पूर्णा गावाजवळील ही घटना आहे. वाहन थांबवण्यास सांगितलं असता वाहन न थांबवल्यानं चालकाकडून पोलिसांना शिवीगाळ. वाहन चालकावर गुन्हा दाखल. नांदेडमध्ये रजिस्ट्री करण्यासाठी आलेल्या एका हैदराबादच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. जबरदस्तीने नेऊन रजिस्ट्री करवून घेत असल्याचा प्रकार घडतो. माजी आमदारांनी धाव घेत रजिस्ट्री रोखली. 7 जणांवर गुन्हा दाखल. किरकोळ कारणावरून हत्या करत दहशत माजवणाऱ्या आरोपींची धिंड. नांदेड ग्रामीण पोलिसांची कारवाई.
वर्ध्याच्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाच्या अंगावर मुंग्या चढल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. वैद्यकीय अधीक्षकांनी मुंग्यांचा प्रादुर्भाव मान्य केला. ठाण्यातील अनधिकृत इमारतींचा वीज पुरवठा खंडित. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आयुक्तांची कारवाई. महावितरण टोरेंट या वीज वितरण कंपनीला पुरवठा बंद करण्याचे निर्देश. धुळे शहरातील सावरकर पुतळ्याजवळ हवेत गोळीबार करत व्यापाऱ्याची बॅग हिसकावली. 3 तरुणांनी दुचाकीवर येत हवेत गोळीबार करत व्यापाऱ्याची बॅग हिसकावल्याची घटना घडली आहे. पाली खोपोली महामार्गावर 2 कारचा भीषण अपघात. गटारीसाठी निघालेल्या पर्यटकांच्या वाहनाचा अपघात झालाय. एक जण यात गंभीर जखमी. कारमधून मद्याच्या बॉटल जप्त करण्यात आल्या आहेत. नागपूरच्या दिव्या देशमुखनं इतिहास घडवलाय. फिडे महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत धडक. फायनल गाठणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू. महिला बुद्धिबळ वर्ल्ड कपची फायनल भारताच्याच दिव्या आणि हम्पीमध्ये होण्याची शक्यता. दुसऱ्या उपांत्य फेरीत कोनेरू हम्पी लढतीये चीनच्या ली तिंगईशी. हम्पी आणि ली तिंगईची उपांत्य फेरीच्या दोन्ही सामन्यात बरोबरी. सरसंघचालक मोहन भागवत यांची मुस्लिम नेत्यांसोबत आज बैठक होणार आहे. हरियाणा भवनात ही बैठक होईल. दत्तात्रय होसबाळे, उमर इलियासी देखील यात उपस्थित असतील. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना लवकरात लवकर सरकारी निवास रिकामं करण्याच्या सूचना. राजीनाम्यानंतर हालचालींना वेग. राष्ट्रपतींद्वारा नियुक्त करण्यात आलेले ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांचा आज शपथविधी. राज्यसभेत खासदार म्हणून उज्ज्वल निकम शपथ घेणार. संसदेत पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर गदारोळ. विरोधकांचा जोरदार विरोध. पुढील आठवड्यात दोन्ही सभागृहात 16 तासांची मॅरेथॉन चर्चा होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ब्रिटन दौऱ्याचा आज दुसरा दिवस. ट्रेड अग्रीमेंटवर स्वाक्षरी. किंग्ज चार्ल्स तृतीय यांची भेट घेऊन मालदीवकडे रवाना होतील. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पाऊस. राजौरी नदीच्या पातळीत वाढ. नदीच्या मध्यभागी एक तरुण अडकला होता, परंतु त्याची सुटका करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे डोंगराला तडे. शाळेच्या मागे असलेला एक मोठा दगड कोसळल्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील नारी गावातील ही घटना आहे. कबड्डीपटू दीपक हुड्डा गंगेत स्नान करताना वाहून गेला होता. 40व्या PSC बटालियनच्या जवानांनी थरारक बचाव करत हुड्डाचे प्राण वाचवले.
आणि आता एक बातमी सविस्तरपणे बघूयात. eknath Shinde यांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या हॉटेलमध्ये अवैध दारू सापडल्यानं पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मंगेश काशीकर यांचे बजाज नगर भागात अपना ढाबा NH 1 हे हॉटेल आहे. येथे अवैधरित्या दारूची विक्री होते अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस आयुक्त परिमंडळ 2च्या पथकानं कारवाई केली आहे. eknath Shinde यांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या हॉटेलमध्ये ही अवैध दारूचा साठा सापडलेला आहे आणि त्याच दरम्यान आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि बातम्यांचा वेगवान आढावा आपण सुरू ठेवूया. गुप्तचर संस्था इंटेलिजन्स ब्युरोकडून सुरक्षा सहाय्यकाच्या भरतीची घोषणा. सुमारे 5000 रिक्त पदांसाठी अर्ज मागवले. विशेष म्हणजे कोलकात्यासाठी आयबीनं रोहिंग्या भाषा जाणणाऱ्या तरुणांचे देखील अर्ज मागवले. बुलेट ट्रेन प्रकल्प येत्या 2029 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. महाराष्ट्र ते साबरमती विभाग हा संपूर्ण प्रकल्प डिसेंबर 2029 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता. विमानांप्रमाणेच आता रेल्वे गाड्यांमध्येही ब्लॅक बॉक्स बसवण्यात येतील. लोको पायलटच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणार. BAW म्हणजेच बनारस लोको वर्क्सनं ही निविदा काढली आहे. रेल्वे अपघात रोखण्यासाठी हे मोठं पाऊल. अल कायद्याशी संबंधित 4 संशयित दहशतवाद्यांना गुजरात ATS कडून अटक. गुजरातमधून 2, दिल्ली आणि नोएडातील प्रत्येकी एकाला अटक. कर उपसंचालकांच्या घरावर लोकायुक्तांचा छापा. सोने चांदीसह कोट्यवधींची संपत्ती जप्त. कर्नाटकाच्या हुबळीतील ही घटना. अहमदाबादहून दीवला जाणाऱ्या इंडिगो विमानात तांत्रिक बिघाड. उड्डाणाच्या काही सेकंद आधी इंडिगो विमानानं धावपट्टीतच टेक ऑफ रद्द केला. पाकिस्तानकडून अरबी समुद्रात क्षेपणास्त्र चाचण्यांबाबत नोटम जारी. पाकिस्तानी युद्धनौका आजपासून 25 जुलै दरम्यान उत्तर अरबी समुद्रात कवायती करतील. तब्बल 5 वर्षाच्या कालावधीनंतर चीनी नागरिकांना आता भारतीय व्हिसा मिळणार आहे. चीनी नागरिकांना भारत सरकारकडून पर्यटक व्हिसा मिळेल. आजपासून त्यांना भारत सरकार व्हिसा देईल. मँचेस्टर कसोटीत रिषभ पंतला गंभीर दुखापत. पायाला चेंडू लागल्यानं पंतला मैदान सोडावं लागलं. पंतच्या दुखापतीमुळे भारतीय संघाला मात्र मोठा धक्का बसलाय. इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटीच्या पहिल्या दिवशी भारतानं पहिल्या डावात 4 बाद 264 धावा केल्या. साई सुदर्शननं 61 तर यशस्वी जयस्वालनं 58 धावा केल्या. के राहुल 46 धावांवर बाद झाला. भारताला 94 धावांची सलामी मिळाली. शुभमन गिल 12 धावांवरच बाद झाला. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला. यासोबतच बुलेटिन.